Shri Swami Samarth. नारळी पौर्णिमाकाही केलं नाही तरी चालेल, परंतु या पौर्णिमेला 5 पैकी 1 उपाय कराच. कधी कधी काही न करता आयुष्य ठप्प राहतं आणि काही वेळा फक्त एक गोष्ट बदलली की सगळं आयुष्य उजळून जातं. आज मी तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या दिवशी करावयाचे फक्त 5 पैकी 1 उपाय असा सांगणार आहे, जो तुम्ही केलात तर चमत्कारिक यश तुमच्या दाराशी उभं राहील आणि लक्ष्मी स्वरूपिणी आपल्या घरात नांदायला लागेल. पण लक्षात ठेवा, यामध्ये तुम्ही फक्त एक उपाय केला तरी चालेल, पण तो करावा मनापासून, श्रद्धेने आणि विश्वासाने. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. नारळी पौर्णिमा उपाय 1. उपायाचे नाव: समुद्रात नारळ अर्पण करून मनोकामना पूर्ण करणं. नारळी पौर्णिमा, समुद्राचे दर्शन, नारळाचं विसर्जन. कधीही साधी परंपरा वाटणारी ही कृती आज मी तुम्हाला अशा दृष्टिकोनातून सांगणार आहे की तुमच्या जीवनात गूढ ऊर्जा कार्यरत व्हावी आणि तुमचं नशीब उजळून यावं. या उपायामागील आध्यात्मिक विज्ञान. समुद्र हा वरुणदेव व शक्तींचा स्रोत मानला जातो. नारळ, श्रीफळ हे त्रिनेत्र त्रिदेवांचे प्रतीक समजले जाते. यामुळे याला अर्पण करणे म्हणजे आपले संपूर्ण अस्तित्व आणि अडथळ्यांचे समर्पण. या दिवशी समुद्राला नारळ अर्पण केल्यास तो नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि मनोकामना साकार होण्यास सकारात्मक कंपन पाठवतो. उपाय कसा करावा? योग्य वेळ: नारळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 6 ते 11 वाजता किंवा संध्याकाळी 5:30 ते सूर्यास्ताआधी. काय लागेल तर एक संपूर्ण स्वच्छ नारळ, बिना तडे फुटलेला नसावा. नारळावर हळद कुंकू लावा. फुलांची माळ जसे की जाई, जुई किंवा फुल.
एक तांदूळाची मूठ, आपल्या मनोकामने लिहिलेली एक छोटी चिठ्ठी, इच्छा असल्यास. विधी: समुद्रकिनाऱ्यावर पोहोचा, शक्यतो शांत, गोंधळ नसलेल्या अशा ठिकाणी. नारळाला हळद कुंकू लावा, फूल ठेवा. डोळे बंद करून तुमची अडचण, चिंता किंवा इच्छा मनाशी स्पष्ट करा. तुम्ही त्या नारळात तुमचं दुःख, अडथळे, इच्छा भरत असल्याचा भाव ठेवा. नारळ हातात घेऊन हे मनात म्हणा, हे समुद्रराजा, माझ्या या श्रीफळात माझ्या जीवनातील अडथळे, दुःख आणि इच्छा समाविष्ट आहे. हे स्वीकारा आणि मला नवजीवनाची दिशा द्या. नारळ शांतपणे समुद्रात अर्पण करा. शक्यतो स्वतःच्या हातून विसर्जित करा. टीप: नारळ फेकून न देता शक्यतो दोन्ही हातांनी समर्पण करा आदराने. स्त्रियांनी काय करावं तर स्त्रिया शक्यतो पांढऱ्या, गुलाबी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करून जाव्यात. हे लक्ष्मीच्या स्वरूपाशी जोडले जाते. इच्छाशक्ती, संतती सुख, विवाह अडथळा, कुटुंबातील कलह यासाठी मनोभावे प्रार्थना करावी. विवाहित स्त्रिया आपल्या पतीसाठी नारळ अर्पण करू शकतात. मासिक पाळी सुरू असल्यास नारळ अर्पण इतर नातेवाईकामार्फत करावा. पुरुषांनी काय करावं तर कोणत्याही प्रकारचा कार्य, आर्थिक, कोर्ट कचेऱ्या, नोकरी, यशस्वी व्यवसायासाठी इच्छापूर्तीची भावना ठेवा. समुद्राकडे पोचून स्वतःच्या मनाशी सकारात्मक वाक्य बोलावं. माझं आयुष्य आता यशस्वीतेच्या दिशेने जात आहे. शक्य असल्यास नारळ अर्पणानंतर तिथेच काही वेळ ध्यानधारणा करा. फायदे: नकारात्मक ऊर्जा समुद्रात विलीन होते. मानसिक समाधान आणि आत्मविश्वास वाढतो. अडचणी दूर होण्यास सुरुवात होते. लक्ष्मी प्राप्तीचे दरवाजे उघडतात. मनोकामने पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा होतो. नव्या संधी आणि यश प्राप्तीचे संकेत येतात. अनुभव: बरेच लोक सांगतात की समुद्रात नारळ अर्पण केल्यानंतर 48 तासात एखादी जुनी फाईल मंजूर झाली, नात्यात गोडवा आला किंवा दीर्घकाळ रोखलेली रक्कम मिळाली. या नारळी पौर्णिमेला समुद्राजवळ एक नारळ अर्पण करा. पण तो नारळ केवळ फळ नाही, ते तुमच्या इच्छांचा संग्राम आहे आणि त्याच विसर्जन म्हणजे एक नव्या यशाची सुरुवात. उपाय दुसरा, श्रीफळासोबत घरात लक्ष्मीस्थान. लक्ष्मी स्थिर राहत नाही असं म्हणतात, पण जर लक्ष्मीला तिच्या आवडत्या वस्तूंनी आणि मनोभावाने आमंत्रण दिलं तर ती जात नाही. नारळी पौर्णिमेच्या दिवशी एक असा उपाय आहे जो लक्ष्मीला तुमच्या घरात अडकून ठेवतो. उपाय कसा करावा? साहित्य: संपूर्ण नारळ, स्वच्छ व न फाटलेलं, हळद, कुंकू, गंगाजल, तांदूळ, फूल, लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र, गंध, अगरबत्ती, दिवा. सकाळी आंघोळ करून पवित्र होऊन पूजास्थळी या. लक्ष्मी मातेच्या समोर एक तांब्या ठेवा. त्यात पाणी व गंगाजल मिसळा. त्या पाण्यात नारळ ठेवा, जो लक्ष्मीचे प्रतीक मानला जातो. त्यावर हळद, कुंकू, फूल, अक्षदा वाहा. हे म्हणत संकल्प करा, या श्रीफळात लक्ष्मीचे वास्तव्य असो आणि माझ्या जीवनात तिचा वास हो. संध्याकाळी तो नारळ तिजोरी, पैशाच्या कपाटाजवळ ठेवून दीप लावा. स्त्रियांनी काय करावं? तर यामध्ये स्त्रिया नवविवाहित असतील तर घराच्या समृद्धीसाठी श्रीफळ ठेवू शकतात. विवाहित स्त्रियांनी पतीच्या व्यवसाय, नोकरी, यशासाठी, मुलांसाठी, घराच्या सौख्यासाठी प्रार्थना करावी. शक्य असल्यास संध्याकाळी 21 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः जप करावा. पुरुषांनी काय करावं? तर पती, वडील किंवा मुलांनी स्वतः हाच उपाय करून तिजोरीची जागा उजव्या हाताने साफ करून श्रीफळ ठेवावं. व्यवसायात यश, नवी संधी, आर्थिक उन्नतीसाठी हे उपाय अतिशय प्रभावी. फायदे: घरात लक्ष्मीचं स्थानीकरण होतं. पैशाची अनावश्यक चणचण थांबते. तिजोरीत दररोज थोडं लक्ष्मीवर्धन होऊ लागतं. घरात सौख्य, समृद्धी व समाधान वाढतं. उपाय तिसरा, ब्राह्मण भोजन वा दक्षिणा गुप्त धनासाठी. जर आपल्याकडे पैसा न टिकत असेल, वाटेला गेला असेल किंवा कितीही कष्ट केले तरीही घरात धनाचा ओसाडपणा जाणवत असेल तर हा उपाय गुप्तधन आणि नशीब बदलण्यासाठी अचूक आहे. उपाय कसा करावा? नारळ, तांदूळ, गोड पदार्थ, पुरणपोळी, केळ, शिरा, काहीही. दक्षिणा 11, 21 किंवा 51. पाण्याचा कलश, तिळगुळ नारळी पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही एका ब्राह्मण, वयोवृद्ध किंवा गरजू व्यक्तीला घरात आमंत्रण द्या किंवा बाहेर भेटा. त्यांना विनम्रतेने नारळ, अन्न व दक्षिणा द्या. दान करताना म्हणावं, या दानातून माझं घरात शुभता, संपत्ती आणि संतोष नांदो. स्त्रियांनी काय करावं? स्त्रियांनी काय करावं? स्त्रियांनी स्वतः दान केलं तरी उत्तम, अन्यथा पतीमार्फत करून स्वतः उपस्थित राहावं. विशेषतः गर्भवती, नवविवाहित किंवा आर्थिक संकटात असलेल्या स्त्रियांनी हाच उपाय करावा. पुरुषांनी काय करावं? तर वडील किंवा घरमालकाने हा उपाय केल्यास कुटुंबाचा कर्जाचा भारा कमी होतो. दान करताना डाव्या हातात पाणी आणि उजव्या हातात नारळ, दक्षिणा घ्यावी. फायदे: गुप्त धनप्राप्तीचे योग तयार होतात, अनावश्यक खर्च थांबतो, दारिद्र्य नष्ट होते, देवगण आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो, अडकलेली रक्कम मिळते. उपाय चौथा, रात्री चंद्राला दूध अर्पण करा. काही उपाय दिसायला लहान वाटतात, पण त्यांच्या कंपनामध्ये ब्रह्मांड हलवण्याची ताकद असते. चंद्र आणि समुद्र याचं नातं नारळी पौर्णिमेला अत्यंत बलवान होतं आणि आपण त्यात सामील झालं तर. उपाय कसा करावा? साहित्य: एक छोटा पेला दूध, पाणी, ओम सोम सोमाय नमः मंत्र. नारळी पौर्णिमेच्या रात्री चंद्र उगवल्यावर 8:30 नंतर गच्चीवर जा. एका छोट्या पेल्यात दूध पाणी मिसळा. चंद्राकडे पहा आणि आपल्या मनोकामने मनात म्हणा. चंद्राच्या दिशेने दूध अर्पण करत म्हणा, हे सोमदेव, माझ्या जीवनात शांती, समाधान व सौंदर्य येवो. नंतर 11 वेळा ओम सोम सोमाय नमः जप करा. स्त्रियांनी खास मनाच्या अस्थिरतेसाठी, वंध्यत्व, अपत्यप्राप्तीसाठी, विवाह अडचणीसाठी हा उपाय विशेष उपयुक्त ठरतो. उपासना करताना चंद्राच्या प्रकाशात शांत बसावं 5 मिनिटं तरी. पुरुषांसाठी कार्यक्षेत्रातील अस्थिरता, राग, नियंत्रण क्षमता, निर्णय क्षमता वाढवण्यासाठी हा उपाय अतिशय गुणकारी. रात्रीच्या प्रकाशात स्वतःचं प्रतिबिंब बघत शांततेचा संकल्प मनाशी करा. फायदे: मानसिक आरोग्य सुधारते, मनाची स्थिरता येते, स्त्री पुरुषांमध्ये आकर्षण व प्रेम वाढतं, शुभयोग तयार होतात.
चंद्राचे दुष्परिणाम शमतात. उपाय पाचवा, श्री लक्ष्मीनारायणाला कमळ अर्पण करा. देव फक्त भक्तीने प्रसन्न होतो, पण जर त्याला त्याचं आवडतं काही दिलं तर तो दुपटीने कृपा करतो. कमळ हे लक्ष्मीचे हृदय आहे आणि त्यावर लक्ष्मी बसते. तर आपण तेच दिलं तर लक्ष्मी घरात स्थिरावणारच ना. उपाय कसा करावा? साहित्य: गुलाबी किंवा पांढरं ताजं कमळाचं फूल, लक्ष्मी नारायण मूर्ती चित्र, दिवा, गंध, हळद कुंकू, गोड नैवेद्य. संध्याकाळी लक्ष्मी नारायण समोर दिवा लावा. त्यांच्यासमोर कमळ अर्पण करताना, हे माते लक्ष्मी, हे तुझ्या चरणातील अर्पण, माझ्या घरात ये आणि थांब. नंतर 108 वेळा ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः मंत्राचा जप करा. कमळ 24 तास ठेवून दुसऱ्या दिवशी तीर्थ पाण्यात विसर्जित करा. स्त्रियांनी काय करावं तर गृहकलह, वाद, आर्थिक संकट, मुलांच्या अभ्यासात अडचण असेल तर हा उपाय अतिशय उपयुक्त ठरतो. नवविवाहित स्त्रिया कमळावर पतीचं नाव मनात घेऊन अर्पण करावं. पुरुष व्यवसायात यश, नोकरीतील बढती, यश मिळावं, मानसिक स्पष्टता वाढवण्यासाठी करा. मंत्र जपण्यासाठी एखादा शांत कोपरा निवडा. फायदे: लक्ष्मी कृपा स्थिर होते, आर्थिक वाढ व सतत येणारी उत्पत्ती, घरात वाद, वाईट ऊर्जा कमी होते, देवाच्या कृपेचा मार्ग खुला होतो, मनोबल व आत्मविश्वास वाढतो. हा एक दिवस नारळी पौर्णिमा, नदी, समुद्र, देवता आणि ग्रह सगळं एकाच वेळी आपल्यावर लक्ष ठेवून असतं. आणि आपण जर फक्त एक उपाय केलात मनापासून श्रद्धेने तर आयुष्याचं चक्र थांबणार नाही, उलट त्याला गती मिळेल. पैसा, प्रेम, यश, समाधान सगळं तुमचं होईल. आजचा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. तुमच्या आयुष्यात चमत्कार घडावा हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.